तर बघा काय बातमी आहे. राज्यात शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा, शिक्षक संचालनाकडून संच मान्यतेनुसार पदनिश्चितीचे निर्देश. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक यांनी संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. परिणामी राज्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे आणि आता शिक्षकेतर कर्मचारी भरती आता सुरू होणार आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती नियुक्ती स्थगित केली होती. त्यानंतर आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. निर्देश परिपत्रकाद्वारे त्यांनी दिले आहे. 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंद असलेली आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन 28 जानेवारी 2019च्या सुधारित आकृती विषयानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादित जिल्हानिहाय लागू होणाऱ्या पदाची पडताळणी करून 2023-24च्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. 28 जानेवारी 2019च्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदनिश्चिती संच मान्यता 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंदवलेली संच मान्यता झालेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निश्चित करताना लागू होणारी पदे मुख्य पायाभूत पदापेक्षा अधिक होत असल्यास मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्वपरवानगीनं करावी. रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजन पूर्ण झाल्यानंतर मंजूर लागू पदे भरता येणार नाही. 2023-24च्या शिक्षकेतर संच मान्यता 30 सप्टेंबर 2023 रोजीच्या पदावरील अनुदानित अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल की आता शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. आता लगेच शिक्षकेतर कर्मचारी भरती काही दिवसानंतर सुरू होणार आहे. बघा, अशी महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.